नमस्कार मित्रांनो, अ, आज पाटगावला एक खूप चांगलं मैदान भरतोय आणि आजच्या मैदानाची सुरुवात आपण करूया आपले सर्वांचे लाडके अ, रंजित सर निंबाळकर स्वर्गीय, त्यांच्या एक अ, भावपूर्ण श्रद्धांजली त्यांना देऊन आजच्या मैदानाची सुरुवात करूया. कारण या मैदानाची आठवण अशी आहे मित्रांनो, मागच्या सीझनला या मैदानामध्ये रणजित सरांची एंट्री झालेली होती आणि आजचा या सीझनचा हा पहिलाच मैदान आहे हा पाटगावचा. आणि इथं तुम्ही बघू शकता माझ्या पाठीमागे इथंच अ, सरांचा जो राजवीर आहे तो मथुरशी लढत खेळायला आलेला. आणि मुंबईला जी सुरुवात झाली ना मित्रांनो अ, रणजित सर निंबाळकरांची, ती या पाटगावच्या मैदानामध्येच झाली आणि आज आपल्यामध्ये नाही तर आज पहिलंच मैदान होतं, तर कुठं ना कुठं त्यांना एक भावपूर्ण श्रद्धांजली देण्यासाठी मी आजचा हा व्हिडिओ बनवतो आणि कुठली कुठली बैलं आलेत ती बघूया आपण. मंडळी समोरच बघू शकता तुम्ही, अ, नाशिक एक्सप्रेस मैदानात दाखल झालेला आहे हिंद केसरी गुरु. आणि आज या पाटगावच्या मैदानामध्ये नक्कीच एक विशेष काही वेगळा स्वरूप आपल्याला पाहायला मिळेल. बघूया, गुरु आता आलेला आहे, आता थोडा सहकारीशी त्यांशी बोलूया आपण. दादा नमस्कार.
नमस्कार.
आज पाटगावच्या मैदानामध्ये गुरु आलाय म्हणजे आश्चर्याची गोष्ट आहे. कसं काय नियोजन, काय कोणी कोणी उतरवलंय आज?
नाही, आपलं घरचंच.
घरचंच का?
घरचं घर.
कुठला पळणार आहे?
गुरु आणि तांडव.
गुरु आणि तांडव ही गाडी पळणार आहे.
घरची गाडी.
कधी आल्यात?
सकाळी अकरा वाजता आलो.
सकाळी अकरा वाजता इथं डायरेक्ट मैदानामध्ये दाखल झाले आणि इकडच्या इकडच घरी
डायरेक्ट मैदानामध्ये. हा, इथं जवळ आहे ना आम्हाला, एकशे सत्तर किलोमीटर.
एकशे सत्तर किलोमीटर. अचानक कसा आज तुम्ही निर्णय घेतला बिंजोर खेळायला इकडं
बिनजोड अं, चालू होतं, घरचीच गाडी पळून बघू पहिल्यांदा मुंबईला.
पहिल्यांदा मुंबई बिंजोरला? कारण मागच्या सीझनला तर खूप मोठा नाव कमवून गेलाय आपला गुरु, आणि या सीझनला तुम्ही कधी म्हणजे किती जणांचा ग्रुप आले तरी पण?
हा, आम्ही भरपूर अं, तीस चाळीस जण आलोय.
चालेल मित्रांनो, आपण विशेष एक मुलाखत घेऊ दादा तुमची संध्याकाळी आणि तुम्हाला दाखवतो आता गुरु आले मैदानामध्ये आणि भरपूर सारी बैला इथं मैदानामध्ये दाखल झाल्यात.
नावा तरी कोणते विचारशील आणि बैला सगळी खाली बैलात दाखवतो बरंच ना. तर मंडळी इथं भरपूर सारी बैला आहेत, तर ती दाखवण्याचा प्रयत्न करतोय. आता प्रत्येकाला विचारायला गेला तर इथं संध्याकाळी इथंच होईल व्हिडिओ.
ये ना आता माझा काय घ्यायचा तो मी समोर आहो ना आता.
हा आपले बघू शकता मित्रांनो, मथुर बैलाचे सुट्टी मेकर आणि चंद्र बैलाचे मालिक अ, दिनेश शेट उत्कर. दादा काय आज काय नियोजन आहे का आज?
आज आहे नियोजन आहे आज मथुर नाही आज, मथुर सत्तावीस तारखेला मतदान इलेक्शन झाल्यानंतर तेवीस नंतर.
मथुर आपला मथुर तेवीस नंतर मग इलेक्शन झाल्यानंतर. आणि अर्जुन पण नसेल ना?
अर्जुन पी नाही, कुठलाच नाही.
चंद्रचं काय नियोजन आज?
चंद्र तर आहे, दिले आपण एकटी टोलावलं ना बाई.
चालेल चालेल. तर मैदानाला गर्दी बघा मित्रांनो, भरपूर सारे आज पण लढत तुम्हाला आजच्या मैदानामध्ये पाहायला मिळते. आणि विशेष आज पूर्ण पूर्णतः ट्रॅफिक झालेली आहे, गाड्या लावायला जागा नाही. बघूया आज बहुतेक कुठली कुठली बैला आलेत ते. मंडळी समोर तुम्ही बघू शकता मैदानामध्ये दाखल झालेले आहे गणा शेठ. अं, चिंध्रण गावाचं नाव आता सध्या चर्चेत आहे तो या गणा शेठ मुलं. आणि बघा कसा स्वॅग मध्ये उभं राहिलाय. अं, बघूया विचारू आज काय नियोजन आहे. दादा नमस्कार. दादा नमस्कार.
हं, बोला.
अं, काय नियोजन आहे आजचा गणा शेठचा आपला?
आता बघूया कसं काय गाडी जमते त्याच्यावर आहे. गाडी जम
अं, सध्या मला वाटतं यंदाच्या हंगामामध्ये गणा शेठ आपला गुलालातच आहे आणि चांगले चांगले पायरे सुद्धा होतात.
हा गुलालातच आहे. हो हो, चांगले चांगले बरे होतात.
कुठला कुठला गणा शेठ आणि यो पण बंटी घरचा, दोन्ही घरचे आहेत.
गाणं आणि बंटी. हा घरचा. हा नाही, पागड्याचा एक बंटी पागड्याचा पडा.
पागड्याच्या पर्याचा बंटी आहे. चालेल चालेल
कालोगे यांचा बंटी पागड्याचा पडा.
चालेल. अं, दादा कुठला बैल?
गेटाची गाडी.
घेताजी वाडी. अं, नाव काय आहे?
वर्धा.
वरदान. आणि सुरुवात झालेली आहे आता मुंबई बिंजोरला, तर झाले काय गुलाल?
हा असा गुलाल झाला, आता चालू सीझन चालू झाले ते तेव्हापासून.
म्हणजे आज पण एक लढत पाहायला मिळेल.
हा,
अं, पायरीचा विषय आता भरपूर कोणी सांगत नाही, पण काय तुम्हाला सांग, घरचीच गाडी पळणार आहे का?
नाही, घरचीच गाडी आहे. हा,
गो- आ- आणि दुसरं कोण पळणार आहे?
तो आरणे.
हरण्या आणि वरदान ही गाडी पळणार आहे. चालेल, शुभेच्छा तुम्हाला.
हा.
दादा नमस्कार.
हा नमस्कार.
अं, कुठला बैल आहे?
भिवंडीचा.
भिवंडीचा. नाव काय?
सोन्या.
सोन्या. आणि आज काय नियोजन असेल आपला?
आज नियोजन आम्ही शहरात व्हॉट्सअपवर जमवलेलं आहे.
जमलेली गाडी आहे का?
हा, जांभईवाल्यांचं जमलेलं आहे.
आणि पैरा कोण असेल आज?
पैरा कर्जतकरांचा आहे, शंभू म्हणून बैल आहे.
चालेल चालेल, शुभेच्छा तुम्हाला. तर मंडळी तुम्ही माझ्या पाठीमागे इकडे बघू शकता, अं, देवा बैल पण मैदानामध्ये दाखल झालेला आहे. जालन्यावरून उतरव, जालन्यावरच ना दादा? आणि जो आपले आपले सर्वांचे लाडके महेश शेठ पाटील ताराली भिवंडी अं, यांच्या नावाने हा बैल पळतोय देवाभाई. आणि आजच्या या मैदानामध्ये तो सुद्धा दाखल झालेला आहे. बघूया अजून कुठली कुठली. आणि इथे एक वासरू पण आहे.
मंडळी मस्त समोरच एक आपल्या बघू शकता तुम्ही महादेवाचा नंदी. अं, मित्रा कुठला बैल?
पनवेलच आहे.
पनवेलचा, कोली कोपर पनवेल.
हा, कोली कोपर लक्षा.
अं, नाव काय? लक्ष्या.
हा,
आणि आज लक्षाचं नियोजन काय? आप- आज गाडी असेल का फेरा असेल काय असेल? एखादी गाडी आहे का?
आज गाडी आहे ना.
चालेल चालेल. आणि त्या साईडला मित्रांनो तुम्ही बघू शकता. दादा नमस्कार.
नमस्कार.
अं, इकडे या साईडला बघू शकता शिलगावकरांचा आरबीआय सुद्धा अं, मैदानामध्ये आलेला आहे. पब्लिकचा जो भितार आहे एकदम अं, भरपूर सारे लढती याच्या होतच असतात आणि नेहमी गोलालाच असतो आरबीआय. आणि मंडळी इकडे या साईडला बघू शकता. अं, मित्रा कुठला बैल आहे?
पंचवाड्याचा.
फणशीपाड्याचं. नाव काय आणि काय नियोजन असेल आज?
शंकर.
आजचा नियोजन, आज पायरा आहे इथला भडवलचा डॉक्टर.
बरवलचा डॉक्टर. आणि आज गाडी पळणार आहे.
हा, ही गाडी पडणार.
चालेल, शुभेच्छा तुम्हाला. मंडळी तुम्ही बघू शकता समोरच. आणि मंडळी समोर तुम्ही या साईडला बघू शकता डावरीकरांची आणबान तुफान मैदानामध्ये दाखल झालेला आहे. जस्ट आताच एंट्री झाली तुफानची. आणि बघूया आज काय फेरा असेल, लढत असेल, आपल्याला माहिती नाही, पण कुठली कुठली बैलं आले ती सर्व आपण कव्हर करूया आजच्या व्हिडिओमध्ये. आणि जर झाली शर्यत किंवा फेरा तर नक्की तुम्हाला ती माहिती भेटेलच. आणि समोर तुम्ही बघू शकता चिखलीकरांचा पिंट्या पण आलेला आहे मैदानामध्ये, आजच्या पाटगावच्या पाठीमध्ये दाखल झालेला आहे. आणि बघूया आज काय नियोजन असेल पिंट्याला. आज मी या सीझनला पहिल्यांदाच आपल्या व्हिडिओमध्ये घेतोय आणि आजपासून झालेली आहे सुरुवात. अं, बघूया कुठले कुठले बैल अजून आले. नमस्कार.
नमस्कार.
आज पिंटे आले, काय सांगाल, नियोजन कसं काय असेल आजचा?
नियोजन आजचं झालेलं आहे. टेंबरेवाल्यांचं बैल आहे, कर्जतवाल्यांचं.
कर्जत टेंबरेवाल्यांचा बैल आहे, एखादी गाडी होणार आहे म्हणजे आज.
हा, गाडी होणार.
चालेल चालेल, शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
समोर तुम्ही बघू शकता उकरुलकरांचा
छोटा संजय.
छोटा संजय मैदानामध्ये दाखल झालेला आहे. आणि जो आपला स्वर्गीय संजय होता त्याच्याच नाव चालवण्यासाठी आता हा पण सज्ज झालेला आहे. शकता अं, जो आपला संजय होता त्या संजयनी मुंबई बिंजोर गाजवून ठेवलेली, आता त्याचंच नाव पुढे चालवण्यासाठी त्यांच्या दावणीला आता छोटा संजय तयार झाले. दादा नमस्कार.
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 अं, काय सांगाल आजचं नियोजन कसं काय असेल?
आजचं नियोजन आमचं झालेलं आहे, गाडी पण जमलेली आहे. पायऱ्यावाला येतोय, आला का आम्ही लगेच गाडी काढू.
म- चालेल, शुभेच्छा तुम्हाला. म्हणजे आज एखादी लढत आपल्याला पाहायला मिळेल.
पहिलाच दिवस आहे आज, पहिलाच टाइम काढलाय अड्ड्यात,
हा, पहिलंच मैदान येऊ,
पहिलाच
पहिलाच मैदान.
पहिल्याच गुलालासाठी तुम्हाला शुभेच्छा माझ्या चॅनलकडून.
धन्यवाद.
आणि समोर तुम्ही बघू शकता ओवा पेटकरांचा पाखऱ्या मैदानामध्ये दाखल झालेला आहे. Nine one nine one Maharashtra champion. दादा काय नियोजन आजचं?
आजचा नियोजन किशन संगती पडणार आहे.
किशन
विष्णू पाटील परलेकर.
अं, विष्णू शेठ पाटील पार्लेकर यांच्या किसन सोबत पळणार आहे. आणि किसनचे आता लगातार मला वाटतं दोन तीन गुलाला झालेत आणि तीन कंटिन्यू झालेत.
तीन झाले कंटिन्यू. पाकड्या संगतीत पळाला तीन.
पाखरे संगतीत तिन्ही गुलाला झाली. तर गाडी आता खूप पलतोय, म्हणजे हा पायरा आम्हाला याच्या पुढे पण दिसेल का?
सेम योच हीच गाडी राहणार आहे.
हीच गाडी राहणार.
तंपल
किसन किसन बद्दल काय बोलाल? कारण मला वाटतं या सीझनला खूप हंगामा त्याचा होणार आहे.
किसन दोन्ही साईड पब्लिकनी पलतो, यो दोन्ही साईड आतून पलतो.
हे दोन्ही साईड आतून. आणि पाखऱ्याबद्दल अजून काय सांगाल? या सीझनचा आता तीन तीन गुलाला झाली, तर पाऊस काल्यामध्ये कसं काय नियोजन केलं त्याचा?
नाही, आत्ताच घेतला आपण बैल, एक महिना झालाय.
बैल आताच घेतलाय का? एक महिना झाला बैल घेतलेला.
चौथा गुलाल झाला आपल्या, पाचवा आता बघू.
चालेल, आपण विशेष एक नंतर मुलाखत घेऊ. नमस्कार, कुठला बैल आणलाय आज?
सरकार.
सरकार. आज काय नियोजन असेल सरकारचा?
सरकारचं नियोजन माहित नाही एवढा.
म्हणजे आज एखादी लढत किंवा एखादा फेरा काहीतरी असेलच ना?
हा, लढत.
काय सांगाल सरकारविषयी? किती गुलाला झाली आता सीझन चालू झाली आपली तिथून?
आता स- आत्ताच उतरलाय बैल पूर्ण.
म्हणजे आजचा पहिलाच मैदान आहे,
नाही, एक मैदान झाला.
तिथं गुलाल झाला आणि आजचा दुसरा मैदान आहे.
हा, गुलाल झाला तिथं. हा.
चालेल. तर कुठला बैल आलाय आज?
नमस्कार. हा साकुर्लीचा आहे.
साकोर्लीचा.
हां, शंभू.
काय नाव आहे? साकोर्लीचा शंभू.
हां.
पाटगाव मैदानामध्ये उतरलाय आणि काय नियोजन असेल आज आपला?
आज एक बैल सांगू शकतो.
एक बैल सांगून शर्यत आहे. काय सांगाल अजून याच्या शंभू शंभूविषयी काय सांगाल?
शंभू आहे, असं चांगला पळतोय. अजून सांगायचं झालं तर बैल आहे उजेडात नाही, पैऱ्यात थोडा कमी आहे बैल, दुसरं काय नाही.
उजेरत नाही. मी ऐकलंय मोठमोठ्या गाड्या आणि घाटावर पण बरीचशी गुलाला झाले त्याची.
हां हां हा, घाटावर केलेत ना चौदा फायनल आहेत त्याच्या.
चौदा फायनली आहेत.
हां.
चालेल, बघूया आज एखादी लढत आपल्याला इथं पण पाहायला मिळेल.
हां, ठीक आहे, ठीक आहे, चालेल.
आदईकरांचा हिंद केसरी पिंट्या मैदानामध्ये दाखल झालेला आहे या पाटगावच्या फाटीला. आज बघूया कसा काय रंग येतोय, कारण खूप सारी मोठ्या मोठ्या लढती आपल्याला पाहायला मिळेल. त्याच्यातच आज पिंट्याची लढत किंवा फेरा काहीतरी असणार आहे, दादांना विचारूया.
नमस्कार.
आज पिंट्या आलेल्या मैदानामध्ये काय नियोजन आजचं आपलं?
हो, ही आमची घरची गाडी पळवणार.
सुंदर आणि पिंट्या.
सुंदर आणि पिंट्याची
याच्या आधी पण ही गाडी पळाली का?
पळालेली आहे पहिले.
आणि किती गुलाला झाले?
गेल्या वर्षी गेल्या वर्षी चार सात आठ गुलाल झाले.
आणि या सीझनची सुरुवात कशी काय झाली?
आत्ताही पहिलीच आहे.
आजचा पहिलाच मैदान म्हणजे या गाडीचा.
हो, पहिलाच आहे.
चालेल, शुभेच्छा तुम्हाला.
बैल आता झाले घाटावरून.
आता झालं तरी घाटावर ना?
हा. हो.
मंडळी इकडे या साईडला तुम्ही बघू शकता सुंदर पण आलेला आहे. आज घरची गाडी पळणार आहे सुंदर आणि पिंट्या. आणि समोर तुम्ही बघू शकता आमने भिवंडीकरांचा लक्ष मैदानामध्ये दाखल झालेला आहे. आज काय नियोजन आहे आता?
आहे, आपली घरचीच गाडी पळणार आहे.
घरचीच गाडी आहे का?
हो, धन्यवाद.
चालेल, शुभेच्छा तुम्हाला.